नमस्कार, नीलिमास किचनमध्ये आज आपण छान अशी पालक मसूर डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. ही पालक मसूर डाळ बनवायला सुद्धा अत्यंत सोपी आणि खायला सुद्धा तेवढीच भन्नाट चवीची लागते. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक मसूर डाळ बनविण्याकरिता मी इथे दोन वाटी मसुरीची डाळ घेतलेली आहे आणि याच वाटीने पाव वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव वाटी चणा डाळ सुद्धा मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर या सगळ्या डाळी छान अशा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि या पूर्ण डाळी आपल्याला कुकरमध्ये टाकायच्या आहे. त्याचबरोबर यामध्ये आता छान अशी बारीक कट करून घेतलेली व स्वच्छ धुवून घेतलेली पालक सुद्धा मी इथे यामध्ये टाकत आहे. त्याचबरोबर यामध्ये एक छान असा मोठ्या आकाराचा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आवडीनुसार आपल्याला इथे शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे आहे आणि छान असं कुकरला झाकण लावून दोन सिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. मसूर डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन सिट्ट्यांमध्ये ही डाळ पूर्णपणे शिजून तयार होते. यासोबतच आपण तूर डाळ आणि चणा डाळ सुद्धा टाकलेली आहे, तर या सुद्धा डाळी छान अशा पूर्णपणे शिजून जातात. तर मी इथे कुकरच्या दोन सिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि मी इथे आता गॅस बंद करत आहे. कुकरला दहा ते पंधरा मिनिट छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर कुकर आपल्याला खोलायचा आहे. तर इथे बघा छान अशी डाळ शिजून तयार झालेली आहे. आता रईने या डाळीला आपल्याला छान पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणीसुद्धा टाकायचे आहे आणि पाणी टाकल्यावर पूर्णपणे ही डाळ छान अशी घोटून तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता फोडणीकरिता गॅसवर कढईमध्ये इथे दोन चमचे तेल टाकायचे आहे आणि तेल छान गरम आल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरा, चार ते पाच कढीपत्त्याची पाने व छान असा लांब असा पातळ चिरलेला कांदा सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. कांदा छान असा हलकासा मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा इथे वापरलेला आहे, तर तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. दोन ते तीन मिनिटांकरिता सगळे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा हळद टाकलेली आहे आणि हळदीला सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये घोटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आता हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आवश्यकतेनुसार या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. तुम्हाला जितकी पातळ डाळ आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर ही डाळ मी छान अशी पूर्णपणे मिक्स करून घेत आहे आणि गॅसच्या हाय फ्लेमवर आपल्याला या डाळीची छान अशी एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचे आहे.
मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला ही डाळ छान अशी पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि डाळीला छान उकळी येईपर्यंत आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा छान अशी डाळीला उकळी यायला लागलेली आहे आणि मी इथे आता गॅस बंद केलेला आहे. त्याचबरोबर आता यामध्ये छान अशी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. तर आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे पालक मसूर डाळ कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे नीलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.